Pratham Post.
आज दुपारी बारा वाजल्यापासून कोपरणा या गावी मुसळधार पाऊस चालू आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. पावसाचा पावसामुळे पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटला असला तरी आता शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला मूग असेल, उडीद असेल, ह्या पिकांचं प्रचंड नुकसान झालं आहे. यामुळे या पावसामुळे हातातोंडाशी आलेला मूग पूर्णतः वाया गेला आहे. तो या पावसामुळे एक प्रकारे जमिनीवर झोपला गेला आहे. शेतकरी त्या आतुरतेने या पिकाची वाट पाहत असतो आणि या पिकातून तो आपले सण साजरे करतो. पण अशा पावसामुळे येणाऱ्या पिकाचं, मुगाचं भरपूर नुकसान झालं आहे. यामुळे शेतकऱ्यासमोर एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे की इथून पुढे येणारे सण साजरे कशा प्रकारे साजरे करावा, हा मोठा प्रश्न शेतकऱ्यासमोर पडला आहे. त्यामुळे राज्य सरकारला पूर्ण शेतकऱ्याच्या वतीने मी हात जोडून विनंती करतो की आपण या शेतकऱ्यांना काहीतरी मदत करावी आणि त्यांचे सण कसे प्रकारे साजरे केले जातील याचा विचार करावा, ही मी नम्र विनंती करत आहे.
वांजवाडा सहकारी सोसायटीचा चेअरमन बोलत आहे. तरी वांजवाडा व वांजवाडा पासून कोरोना सर्कलला जोडणारा रस्ता आज दोन घंटे झाला मुसळधार पाऊस, ढगफुटीस दृश्य पाऊस पडल्यामुळं या दोन चार गावाला जाणारा रस्ता कंधार मार्ग पूर्णतः बंद झालेला आहे व शेतकऱ्याचा अतोनात नुकसान झालंय. याचे शेतकऱ्याचे तात्काळ पंचनामे करून शासनाने शेतकऱ्याला मदत दिली पाहिजे, सरसकट अशी मदत दिली पाहिजे. कारण का शेताच्या शेत वावरामध्ये आज पाणीच पाणी आहे.
काय सांगा, सगळं शेत गेले होऊन आणि आता मूग गेले, कापस गेले, सोयाबीन गेले.
गेलं आता का आडवं पडलं सगळं.
शेतकऱ्याला कसं करा? शेतकऱ्याला अन्न भेटायची मग आता मुश्किल आली की नाही या पावसामुळे. अन्न खायला भेटणार नाही आम्हाला.
आता ह्या
आता शेतकऱ्याला कशी वाट करावं हे आता शासनानं काहीतरी आमची भरपाई नुकसान झालेली आम्हाला शेतकऱ्याला मदत करायची आमची अपेक्षा आहे.
आतापर्यंत एवढं पाऊस कधी पडाय नाही.
आता तुम्ही सण कसे साजरे करणार मुगावर जे तु-
सण सण तर साजरी व्हायच ना की आता.
आता कसं गेलं सगळं, आता काय
सण गे- गेले, सगळेच गेले. सण साजरा होईना, पोळा साजरा होईना, बैलाला काही साज भेटत नाही, बैलाची काही रंग रंगटी भेटत नाही.
मग
आता कशानं करणार शेतकरी?
मग तुम्ही राज्य सरकारला काय म्हणणार यामधून?
आम्हाला आता काही आम्हाला शेतकऱ्याला मदत करा.
नुकसान भरपाई द्यावं लागते आता काय.
नुकसान.
Pratham Post.